स्वतःच्या मतदारसंघात माननीय धनंजय मुंडे यांचं काय लक्ष आहे हे राजस्थानी मल्टीस्टेट काय आहे याच्यावर एफ आय आर झालेला आहे कधीचा आहे हा दोन है है। हजार चोवीसचा चा एफ आय वीस एक हजार लोकांच्या ठेव्या अडकल्या तीनशे कोटी रुपयाच्या ठेवे बुडाल्या हा पंधरा महिने झालं फक्त चेअरमन अटक आहे कोण चेअरमनचं नाव काय म बियानी एकटाच अटक बाकी सगळे संचालक फरार आहेत तस काय फरार राहते धनुभाऊ म्हणजे महादेव मुंडेला मारणारे माणसं पंधरा महिने सोळा महिने फरार तीनशे कोटी रुपये तीन कोटी पैकी कि अडीचशे कोटी रुपये हे फक्त आणि फक्त परळी तालुक्यातल्या लोकांचे आहेत हा त्या अडीचशे कोटी रुपयांच्या ठेवीत थांबल्या जवळजवळ पाच सहा लोक स्वतःचा जीव सोडून दिला आहे त्यांनी याच्याकडे बघायला धनंजय मुंडेला लक्ष नाही हे जे पंधरा महिन्यापासून मी आता एस पीना बोलणार आहे आयजींना बोलणार आहे पंधरा महिन्यापासून संचालक फरार कस काय राहू शकतात हे जे फरार आणि एक शाळा आहे जणू ह्या मुची कॉलेज आहे शाळा आहे तिथून पैसे पुरवले जातात कोणाला फरार आरोपींना हे पोलिसांना सापडत नाही परळीतल्या किंवा बीड जिल्ह्याच्या पोलिसांना कस काय सापडत नाही हे फक्त चेअरमन ते जे काय नाव त्यांचं yes. बियानी साहेब एकटे स्वतः जाऊन बसलेत बाकीचे सगळे फरार अरे काय तारा माणसाने बीड जिल्ह्यातल्या माणसांनी जगायचं कसं हे सांगा ना मला तुम्ही इकडं पाच हजार कोटीला डाकलेत ज्ञान राधा जिजाऊ या स्टेट अजून आहे कोणती लई आहेत मासाहेब यात अरे ह्यांना लाजा वाटत नाही जिजाऊंच नाव देतात मासाहेबाचं नाव देतात ज्ञान राधा अरे हे ज्ञान राह हे कुठे हा स्वतःच्या बायकोला तीन तीन पाच पाच गाड्या बॉडीगार्ड लिहायला गाडीच्या खाली उतरताना खुर्ची का काय ठेवायची ते बारकी स्टूल मग गाडीच्या खाली उतरायची यांची बायको अशा पद्धतीचे वागलेत लोक हे आणि ह्याचं कर्ज कुणी उचलले सगळं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या शिफारशीवर हे तीनशे कोटीचं वाटोळ झालेलं आहे माहितीये का मला माहिती मी माहिती घेतली आहे सगळं वाटुळं यांनी केलं याच्यावर अजून प्रशासक नाही पंधरा महिन्यापासून गुन्हा दाखल होऊन गेला का प्रशासक येत नाही धनंजय मुंडे साहेब का प्रशासक येऊन देत नाहीत का तर हे पैसे घेतलेले तीन कोटी दोन कोटी पाच कोटी सगळे बगल बच्चे हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे पिलावळे सगळी आणि हे इतके खतरनाक येत हे काही लोक म्हणजे मी सगळे नाही म्हणत अशी टाळे वाजवणाऱ्यांकडून सुद्धा पैसे गोळा करीत होते हा तृतीय पंथीया पैसे गोळा करतात म्हणजे हे खालचे कार्यकर्ते बर का मी काय वरच्या ह्यांना म्हणत नाही मग स्वतःचे कार्यकर्ते कोणाकडून पैसे गोळा करतात हे जे माहीत मग माझं म्हणणं आहे की तीनशे कोटीचा डल्ला मारून हे लोक फरार आहेत यांचे दुकानं कस काय चालू आहेत यांचे व्यवहार कसे चालू आहेत म्हणजे एकदम बिनकपणे यांचे व्यवहार चालू आहेत आणि यांच्या दुकानात जर कोणी गोरगरीब माय मावली मागायला गेली की आमचे पैसे द्या तर किती किती हसत म्हणजे या संचालकांचे व्यवहार चालू यांच्या दुकानं चालू मग पोलिसांना यांचे घरदार घरातले लोक बे आणून पोलिस स्टेशनला बसता येत नाही